तर जी घटना नगर शहरामध्ये घडली ती महानगरपालिकेला काळिबा असणारी आणि नगर शहराला काळीबा भासणारी नगर शहराचं मंतव्य किती अंधारात या प्रशासनाच्या या कारभारावर होता एकदा त्या ठिकाणी स्पष्ट झालं की एवढा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचा कारभार प्रशासक म्हणून त्या ठिकाणी महानगरपालिकेत होत होता हे सगळ्यांना आता समजलेलं आहे की यांना कोणी थांबवलं यांच्यासाठी जे पत्रव्यवहार केला त्यांनी बी आत्मपरीक्षण करणं अत्यंत दे गरजेचं म्हणून आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की सक्षम अधिकाऱ्यांनी जो अंद देत नाही तोपर्यंत हा कारभार जिल्हाधिकारी यांच्याकडे द्यावा त्यांच्या माध्यमातून जी काही असे पहिली जी प्रकरणं ओळखण्यात आलेली आहे अशी आमच्याकडे आता माहिती आहे तर त्याच्यामध्ये काय निश्चित आहे कुणाकोणाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी लाभण्यात आलं याचा देखील विचार व्हावा याचा देखील आता आम्ही सखोल चौकशीची मागणी केलेली आहे आणि म्हणून महानगरपालिकेच्या उद्याच्या काळात या महानगरपालिकेचा अनारे कारभार होऊन जाणार नाही आणि त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम शिवसेना उद्यापासून करणार आहे कारण की प्रशासन बसल्यानंतर असं लोकांना वाटलं लो होतं की नगर शहरामध्ये चुकीच्या पद्धतीचे काम होणार नाही अतिक्रमण इतर विषय जसं तुम्ही घरपट्टी पाणीपट्टी याच्या संदर्भात काही किंवा कचऱ्याच्या संदर्भात तुम्ही डायरेक्ट कर वाढवला तसं नगरकरांना डेव्हलपमेंटच्या बाबतीत खरं तर फार असं त्यांच्या लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं की अत्यंत चांगलं काम प्रशासन म्हणून पाहायला मिळेल पण घोर निराशा ही निराशा नगर शहराच्या पदरी आलेली आहे आणि ज्या पद्धतीचा भ्रष्टाचाराच्या जा आत्मा बाहेर पडल्या आहेत त्याच्याहून उद्याच्या काळात अत्यंत चांगल्या सक्षम अशा अधिकाऱ्याची त्या ठिकाणी आय एस लेवलच्या अधिकाऱ्याची नेमणूक व्हावा अशा पद्धतीचं पत्र आम्ही त्या ठिकाणी विकासचे मंत्री मुख्यमंत्री 만족시킬 수 있는 게아니에